नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी काही दिवसापूर्वी घोषणा केली होती की शेतकऱ्यांच्या जमिनी पन्नास हजार रुपये भाडे तत्वावर घेणार, परंतु या घोषणेची काय सत्यता आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्यासाठी असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ टाकण्याचा आपला प्रयत्न असतो. तर मुख्यमंत्र्यांनी <clears throat> याविषयी काय घोषणा केली होती ते आता आपण पाहू. पन्नास हजार रुपये भाडेतत्वावर शेतकऱ्यांच्या शेतजमिनी घेणार, तर यात काय सत्यता आहे ते बघा.
आता आम्ही निर्णय असा करतो आहे की जे शेतकरी आपली जमीन किरायाने देतील त्यांना एकरी पन्नास हजार रुपये आम्ही किराया त्या ठिकाणी देऊ. एकरी पन्नास हजार रुपये.
तर मुख्यमंत्र्यांच्या या घोषणेप्रमाणे शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहण करणे सुरू झाले आहे. तर महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती केंद्र व महाराष्ट्र राज्य वीज वितरण महामंडळ आणि महाराष्ट्र राज्य सरकार यांच्या संयुक्त विद्यमानाने या जमिनी अधिग्रहण करणे सुरू आहे. तर या जमिनींच्या मोबदल्यात शेतकऱ्यांना भाडेतत्वावर पन्नास हजार रुपये मिळणार आहेत. तर या प्रकल्पाचा शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांना कृषी पंपासाठी मोफत वीज या प्रकल्पाअंतर्गत मिळणार असून शेतकऱ्यांना या जमिनीच्या भाडे भाड्यामध्ये दरवर्षी दीड टक्का वाढ होणार आहे. जर एका वर्षाचे भाडे पन्नास हजार आहे तर दर वर्षाला दीड टक्क्याने वाढ यात होणार आहे.